माझा धीरज मुंडेसारखाच माझा मित्र होता, पण धीरज मुंडेचं लग्न झालेलं नाही, त्याचं लग्न झालेलं आहे. त्याच्या लग्नाला जवळपास 15 वर्ष झाले. एक वेळेस बायको म्हणली मला की अहो, उद्या परभणीच्या मार्केटमध्ये ना खूप खूप छान छान साड्या आल्यात म्हणून, आपण जाऊया ना. म्हणलं ठीक आहे, जाऊया. म्हणून काय म्हणलं, कुठे मार्केटमध्ये सेल आहे ते बघण्यासाठी मी एक दिवस अगोदरच गेलो सगळं शोधायला, खर्च जास्त होऊ नको म्हणून. बघितलं तर तिथं माझा एक मित्र त्याच्या बायकोचा हात हातात घेऊन मार्केटमध्ये फिरत होता. मी त्याला दुसऱ्या दिवशी पकडलं, म्हणलं वा रे वा, आता तर पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. ते म्हणला पार्टी कसली रे पार्टी बिर्टी? अरे म्हणलं तू तुझ्या बायकोचा हात हातात घेऊन मार्केटमध्ये फिरायला, काय तुमचं प्रेम आहे रो. तो म्हणला प्रेम पार्टी? अरे पागल पिगल झालास की काय? अरे हात सोडलं की दुकानात घुसती ना, खर्च.